रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये येणाऱ्या लोकसभाचे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपण श्री शकील सावंत साहेब यांना लोकसभा मतदारसंघासाठी पक्षाच्या वतीनं उमेदवारी जाहीर करतो.
सुप्रसिद्ध वकील ओवैस पेचकर यांनी कोकण प्रादेशिक पक्षाची स्थापना करून सगळ्यांनाच धक्का दिला आहे. प्रस्थापित राजकीय पक्षाचे नेते कोकणाचा विकास करताना दिसत नाहीयेत, म्हणूनच आम्ही वेगळ्या पक्षाची निर्मिती केली आहे, असं ते म्हणाले आहेत.
आपल्या कोकणाला काही कॉर्नर करायचंच काम सरकारच्या वतीनं झालेलं आहे. आपल्या समोर तर सर्व विषय तर आहे, माहिती आहेच आपल्याला सर्वांना. रत्नागिरी शहरात आपण सर्व जणांना माहितीच आहे, मुंबई गोवा महामार्ग असो किंवा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात जो आपला बस डेपो आहे, हायटेक बस डेपोच्या नावाखाली छोटा प्रोजेक्ट, दहा कोटीचा प्रोजेक्ट हे दोन हजार सतरा साली जो सुरू झाला तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही. चिपळूणचा बस डेपो असो किंवा लांजाचा सुद्धा असो, आपल्या कोकणात जो सर्वात महत्वाचा भाग आहे टुरिझम, त्याच्या संदर्भात सुद्धा काही विकास होत नाहीये. आता रिसेंटली सिंधुदुर्गमध्ये जो पाणबुडीचा प्रोजेक्ट होता, जो सबमरीन प्रोजेक्ट होता, तोही गुजरात हलवण्यात आला आणि आठशे कोटीचा जो प्रोजेक्ट आहे तो गुजरात सरकारमध्ये गेला. अशाच काही पद्धतीनं जर कोकणामध्ये काही विकास होत नसेल, कारण आपल्या कोकणाच्या जेवढे पण आपण लोकप्रतिनिधी बघतायत त्यांची काय राजकीय इच्छा इच्छाशक्ती नाही, पण राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर कोकणाचा विकास हे शंभर टक्के होईल. त्या हेतून आपण आपल्या कोकण प्रादेशिक पक्ष याचा आपण डिसेंबर पंधरा दोन हजार तेवीस ला आपण चिपळूणमध्ये मिटिंग घेतली आणि आपल्या पक्षाचं आपण फॉर्मेशन केलं. आपल्या पक्षाचं नाव कोकण प्रादेशिक पक्ष असावं तेही आपण ठरवून घेतलं आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे आपण रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा अर्ज दाखल केलं आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर सक्सेसफुली सबमिट झाला असं आम्हाला एक्नॉलेजमेंट सुद्धा मेल आलेला.
कुठल्याही राष्ट्रीय प्रादेशिक पक्षाने अद्यापही आपला लोकसभेचा उमेदवार जाहीर केला नाहीये, पण कोकण प्रादेशिक पक्षानं शकील सावंत यांची रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी ओवैस पेचकर यांनी शकील सावंत यांचा सत्कार देखील केला.
तल कोकण हा रत्नागिरी सिंधुदुर्गचा हा महत्वाचा आपला कॉन्स्टिट्युएन्सी आहे. त्यासाठी आपल्याला एवढं चांगलं उमेदवार जे भेटलेले आहेत शकील सावंत साहेबांच्या वतीनं, ज्यांनी एवढा सुंदर शकील सावंत पॅलेस जो सावंत पॅलेस आहे तो रत्नागिरी जिल्ह्यासाठी दिलेला आहे.
माझं एम आहे की आपल्याला बरंच काय टुरिझम वाढवायचं आहे इथं. आपल्याला गावगाव हॉस्पिटल्स बनवायचे आहेत, तालुक्यात हॉस्पिटल्स बनवायचे आहेत, डिस्ट्रिक्टमध्ये हॉस्पिटल, जे बेसिक नीड्स आहेत ते आपल्याला सर्व करायचं आहे. रस्ते असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, स्कूलिंग असो, कॉलेजेस असो. म्हणून मी नवीन पिढीला सांगतोय की प्लीज तुम्ही कोकण प्रादेशिक पक्षाला पाठिंबा द्या. बरेच पक्ष उभे राहणार आहेत, आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामावर लक्ष द्यायचं नाही. आपण काय करू शकतो आणि आपण काय त्यांना डिलिव्हरी करू शकतो त्याच्यावर आपण आपलं लक्ष देऊ. याच्यासाठी मी गावी गाव जाणार, प्रत्येक एरियात जाणार आणि ह्या तीन महिन्यामध्ये माझा हा सिंधुदुर्गापासून चिपळूणपर्यंत माझा दौरा असणार आणि तीनशे चारशे किलोमीटर मी ते कव्हर करणार आहे आणि प्रत्येक प्रत्येक गावात जाणार आणि प्रत्येक शाळेत जाणार, प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाणार आणि युवाला सांगणार की प्लीज मला पाठिंबा द्या, हे तुमचं फ्युचर आहे. आणखीन जे बेसिक नीड्स आहेत तुमचे ते मी तुमचे बेसिक नीड्स पूर्ण करू शकतो.
कोकण प्रादेशिक पक्षाच्या रत्नागिरी संयोजकपदी रती सहस्रबुद्धे यांची नेमणूक करण्यात आली आहे. कोकण प्रादेशिक पक्षाबरोबर अनेक नवनवीन लोक, तरुण सुशिक्षित लोक जोडली जात आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला नक्की होईल असा विश्वास ओवैस पेचकर यांनी यावेळी व्यक्त केला आहे. जमीर खलफेसह मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.